महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं 1 ते 5 मार्च या कालावधीत Kolhapur आत मिलेट आणि फळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. राज्याच्या विविध भागातील कडधान्य आणि पोषक धान्यासह विविध प्रकारची फळं या महोत्सवात मिळणार आहेत. राज्य पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली.
राज्याच्या कृषी पणन मंडळाच्या वतीनं 1 ते 5 मार्च दरम्यान Kolhapur आत मिलेट आणि फळ महोत्सवाचं आयोजन केलंय. राजारामपुरीतील व्ही. टी. पाटील सभागृहात हा महोत्सव होणार आहे. विविध तृणधान्य उत्पादक शेतकरी, स्टार्टअप कंपनी आणि सहकारी संस्था या महोत्सवात सहभागी होणार आहेत. अस्सल नाचणी, ज्वारी, बाजरी, भगर, राळा, सामा, कोदरा यासारखी धान्य तसंच त्यांच्यापासून बनवलेले विविध पदार्थ या महोत्सवात मिळणार आहेत. ज्वारीचा रवा, बाजरीच्या लाह्या, रागीची बिस्किटं, ज्वारीची मिक्स इडली, रागीचा डोसा या उत्पादनाबरोबरच द्राक्ष आणि विविध प्रकारची फळं या महोत्सवात उपलब्ध असतील. पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ चालू वर्षी दिनांक 1 मार्च ते 5 मार्च या कालावधीमध्ये व्ही. टी. पाटील स्मृती भवन, राजारामपुरी येथे मिलेट महोत्सव आणि त्याबरोबरच फळ महोत्सव हा एकत्रितच आपण घेतो आहे. मागील वर्षी मिलेट महोत्सव आपण घेतलेला होता, त्यामध्ये कोल्हापूरकरांचा खूप प्रचंड प्रतिसाद मिळालेला होता. परंतु चालू वर्षी सध्या जी फळपिकं बाजारात आहेत त्यामध्ये स्ट्रॉबेरी असेल, द्राक्ष असेल किंवा पेरू असेल, यासारख्या फळांच्या उत्पादकांनासुद्धा एक चांगली बाजारपेठ मिळावी, चांगला दर मिळावा या उद्देशाने म्हणून आपण फळ महोत्सवाचा पण सहभाग यामध्ये केलेला आहे.
मिलेट उत्पादनं, त्यावरील प्रक्रिया याबाबत तज्ज्ञांची व्याख्यानं होणार आहेत. तसंच मिलेटच्या पाककृती स्पर्धा आणि खरेदीदार विक्रेते यांचं संमेलनसुद्धा होणार आहे. थेट शेतकरी ते ग्राहक अशी विक्री व्यवस्था असणाऱ्या महोत्सवातून मिलेट आणि फळं खरेदी करण्याची संधी कोल्हापूरवासियांनी घ्यावी असं आवाहन डॉक्टर घुले यांनी केलंय.